नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते अगदी हॉटेलमध्ये आणि ढाब्यावरती मिळतो तसा अंडा मसाला. चला तर मग लगेच रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी अगोदर पाणी गरम करत ठेवलं आहे. आपल्याला अंडी उकडून घ्यायची आहेत. पाणी गरम करायला ठेवलं की लगेच त्याच्यामध्ये अंडी घालायची. इथे मी सहा अंडी घातलेली आहेत आणि ही अंडी आपल्याला दहा ते बारा मिनटं उकडून घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये मी मीठ घातलं चमचाभर, म्हणजे अंडी लवकर उकडतील आणि त्याची सालंसुद्धा व्यवस्थित निघतील. तर अंडी आपली उकडून झालेली आहेत. तर गॅस बंद केला आहे आणि मी सालं काढून घेतलेली आहेत. आपल्या अंड्यांची सालं काढून झाल्यानंतर आता अंड्यांना असं चिरा पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये आपण लावलेला मसाला व्यवस्थित जाईल आणि आपल्या अंडा मसाल्याला छान चव येईल. त्यासाठी इथे मी सगळ्या अंड्यांना अशा उभ्या चिरा पाडून घेतलेल्या आहेत. तर सगळ्या चि अंड्यांना चिरा पाडून झाल्यानंतर त्याच्यावरती हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घालायचा, थोडंसं मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला तिखट मीठ अंड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी असं हलवून अंड्यांना सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की आपण ही अंडी, मसाला लावलेली अंडी तेलामध्ये टाकायची आहेत आणि छान एक तीन ते चार मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. अंड्यांना चिरा पडल्यामुळे अंडी तेलात टाकल्यानंतर फुटत नाहीत आणि आतमधून व्यवस्थित फ्राय होतात. एक तीन ते चार मिनटं आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी फ्राय झालेली आहेत, आपण काढून घ्यायची. अंडी फ्राय केल्यामुळे अंडा करीला किंवा अंडा मसाल्याला खूप छान टेस्ट येते. अंडी काढून घे घ्यायची आणि आता याच तेलामध्ये आपल्याला एक दोन बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घालायचं आणि कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं लागेल. दोन ते तीन मिनटामध्ये कांदा छान मऊ परतून झाला. मग याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा लाल पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घातला. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मऊ झाला आहे. आता मी हे सगळं काढून थंड करून घेते आहे.
थंड झालं आहे. आता आपण मिक्सरमध्ये घालून याची एक छान प्युरी बनवून घ्यायची आहे. प्युरी तयार झालेली आहे. आता आपण अंडा मसाल्याला फोडणी करणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी आणखी तेल वाढवलं. मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान तडतडलं की आपण तयार करून घेतलेला कांदा, टमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला छान तेलासोबत छान परतून घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला ह्याच्यामध्ये काही पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि इथे माझ्याकडे अंडा मसाला आहे तो मी घालते आहे. हे सगळे मसाले घातल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छ सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत एक पाच मिनटं परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मसाल्याचा कलर बदललेला आहे आणि तेलसुद्धा सुटलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ करी हवी आहे किंवा जेवढा पातळ मसाला हवा आहे तेवढं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर आपल्याला एक दोन मिनटं गॅ झाकण न ठेवता शिजवून द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मसाला छान शिजला आहे, तेलसुद्धा सुटलं आहे. आता याच्यामध्ये फ्राय केलेली अंडी घालायची आणि दोन मिनटं वाफ काढायची. तर तयार झालेला आहे अंडा मसाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.